नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आता आमच्या पटकन मध्ये बरा पालखी आली आहे तसेच कालच्या दिवशी होळीच्या पण पालखी आला तसेच जवळपास आठ नऊ ते वीस लाख वारकरी यावेळी आमचे सोलापूर मध्ये त्यांचे आगमन सुरू आहे आम्ही प्रत्येक वारकऱ्यांना सर्व प्रकारची सोयी सुविधा पुरा होईल त्यासाठी आम्ही सर्व प्रकारचे प्रयत्न करत आहोत आम्ही जवळपास चार ते पाच हजार मोबाईल टॉयलेट उभे केले आहे फिडिंग पॉईंट आहे टँकर भरण्यासाठी प्रत्येक आम्ही शुद्धीकरण केलं आहे टेस्ट आहे पॅसा एकरला स्वच्छ केला आहे प्रत्येक ठिकाणी चोवीस तास आठ आठ तास च्या शिफ्ट मध्ये आमचे सफाईगाव सुपरवायझर त्या ठिकाणी तैनात आहेत मी सर्व प्रकारच्या कार्य करत आहोत जे वारकरी आमच्याकडे येत आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मळ वारीचा अनुभव झाला पाहिजे माझी या ठिकाणी येणारे सर्व वारकऱ्यांना एवढेच विनंती आहे की आपण पण खूप स्वच्छता ठेवावी वेगवेगळे जगह जे आम्ही मोबाईल टॉयलेट उभे केले आहेत त्याचे वापर करायचे ओपन डेफिकेशन करायचे नाही तर ते जे आम्ही पाणीच्या व्यवस्था केला आहे ते एकदम शुद्ध पाणी आहे आपल्यासोबत आपल्यासाठी आम्ही पंधरा लाख पाण्याच्या बॉटल पण यावेळी आम्ही प्रत्येक वाद एक एक लिटर पाण्याच्या बॉटल देणार आणि त्यासाठी आम्ही संकलन केंद्र ठेवलं आहे डस्टबिन वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आहे मध्येच प्लास्टिक बॉटल टाकायचे तसेच आम्ही महिना वारकरी आहे गोट करण्या कपडे बदलण्यासाठी आम्ही चेंजिंग रूम आम्ही भेटले आहेत त्याचा वापर करायचे त्याच्या युरी किंवा लघु करण्यासाठी तो वापर नाही करायचा मला असा अनुभव हो आला आहे की ते युरिनेशनसाठी किंवा टॉयलेट म्हणून ते वापर होत आहे चेंजिंग रूम आम्ही तयार केले सायनेस पण लावलाय फलक पण लावलाय टॉयलेट जाताना फ्लश करायचे सगळे जे स्वच्छता ठेवण्याबद्दल जे विषय आहे ते सगळे ठेवावे आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत आम्ही दोन महिन्यापासून आमच्या पूर्ण यंत्रणा जा पूर जे वारकरी आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मल वारीच्या अनुभवाला पाहिजे दोन हजार चोवीस च्या आषाढी वारी आहे निर्मल वारी म्हणून ते आठवण असेल त्यासाठी आमचा प्रयत्न आहे माझ्या जिल्हाधिकारी म्हणून सर्व वातकऱ्यांना हीच विनंती आहे की आपण आपण सुद्धा स्वच्छता ठेवावे धन्यवाद